चला तर रोज रोज नाश्त्याला किंवा टिफिनला लहान मुलांच्या मोठ्यांच्या काय करायचं असं टेन्शन असतं. मग रोज रोज चपाती भाकरी देण्यापेक्षा अशी एक मस्त की बीटापासून मस्त पौष्टिक अशी पुरी बनवूया. त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे, बीट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये साळा काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक लसूणाची पाकळ्या टाकलेल्या आहेत, मिरची घेतलेली, कोथिंबीर, आळं, मस्त की त्याची पेस्ट फाईन पेस्ट करून घेतली. आता बघा मस्त आपण चपातीला किंवा पुरीला पीठ मिक्स करतो ना तसंच केलेलं, फक्त ती पेस्ट त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथं छानपैकी झटपट अशा पुऱ्या तयार करून घेतल्या. पौष्टिक पुऱ्या तयार झाल्यात. रेसिपी बघा साधी सिंपल आहे. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायलाच नका. तुम्ही केल्यात का कधी नक्कीच कमेंट करून आणि अशा हेल्दी पुऱ्या तुम्ही नक्कीच करून बघा. आता लहान मुलांच्यामध्ये कधी रक्ताची कमतरता किंवा आपल्यातली कमतरता, मग अशा वेळी करा बिटाच्या पुऱ्या. बघा साधी सिंपल रेसिपी खूप सुंदर झाले. रेसिपी नक्कीच आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायलाच नका. सबस्क्राईबचा बटन दाबला असेल प्लीज सबस्क्राईबचं बटन दाबा. कमेंट करून नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडतात का माझ्या रेसिपी, आणि तुम्ही कमेंट करत ना प्लीज करत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी बघायला. तोपर्यंत बघा मस्त की अशा रेसिपी टाकत असते मी रोज सकाळ संध्याकाळ. शॉर्ट लॉंग व्हिडिओ बघत जा. बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबायला विसरू नका. छान छान रेसिपी बघायला नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. चला तर मग या खायला बिटाची पुरी किती छान झाली. आवडलं ना तुम्हाला? तुम्हीही करून बघा, मुलांना घरातल्यांना खाऊ घाला.